नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आता सणासुदीचे दिवस चालू आहेत. आता सणासुदीचे दिवस म्हणलं की पूजापाठ आले, पूजापाठ म्हणलं की आरत्याही आल्याच. आता आरत्या म्हणलं की जर तुमच्याकडं आयत्या जर बनवून ठेवलेल्या तुपाच्या फुलवाती जर असल्या तर अगदी काम सोपं होतं. पण त्याच तुपाच्या फुलवाती आपण जर घरच्या घरी बनवल्या तर आपले पैसेही वाचतात आणि वेळही वाचतो आणि आपलं कामही सोपं होतं. तर जशा मार्केटमध्ये तुपाच्या फुलवा फुलवाती मिळतात तर तशाच आपण घरच्या घरी कशा बनवायच्या तर ते बघणार आहोत. अशा जर या तुपाच्या फुलवाती डब्यामध्ये बनवून ठेवल्या किंवा स्टोअर करून ठेवल्या तर अगदी महिनोन महिनी खराब होत नाहीत आणि आपलं कामही सोपं होतं आणि आपला वेळही न वाचतो आणि आपली मेहनतही वाचते. तर चला मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. आता इथं मी दोन प्रकारचा कापूस घेतलेला आहे. आता हा जो कापूस आहे तर हा कपाशीचा कापूस आहे, म्हणजे असा काढून आणलेला, आणि हा जो आहे तर यातलं मी सरकी हे काढून असा हा कापूस पिंजून घेतलेला आहे. तर थोडासा मी तुम्हाला म्हणजे दोन्ही प्रकारचा कापूस इथं दाखवत आहे. आणि हा जो कापूस आहे तर याच्यामधले आपण सरकी काढलेली नाही, तर याच्यामधले आपल्याला सरकी काढून घ्यायची अगोदर. आणि सरकी काढून आता वाती वगैरे अशा पहिल्या म्हणजे जुन्या बायका म्हणजे अशा वयस्कर म्हाताऱ्या बायका हे असं काय करतात तर कापूस अगोदर पिंजतात बसल्या बसल्या आपला आणि वाती वगैरे असं बनवतात. तर आणि अशा मार्केटमध्ये हे असं काही घरगुती बायका काय करतात, वाती बनवून अशा मार्केटमध्ये विकायला पण देतात. तर आज आपण त्याच मार्केटमध्ये तुपाच्या फुलवाती विकायला जशा भेटतात तर अगदी त्याच तुपातल्या फुलवाती आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तर सुरुवातीला मी तुम्हाला वात कशी बनवायची म्हणजे फुलवाती कशा बनवायच्या तर ते सांगणार आहे. आता इथं बघा मी कापसातली असं सरकी काढून घेतलेली आहे आणि तो पूर्ण असा मोकळा करायचा आहे कापूस, असा पिंजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अशी गुटुळी वगैरे असते ती काढून म्हणजे असं पूर्ण मऊ करून घ्यायचा आणि थोडासा कापूस घ्यायचा. आणि आपल्याला आता वाती बनवण्यासाठी बघा इथं मी थोडंसं एका वाटीत तो दूध घेतलेला आहे आणि एका वाटीत थोडासा अष्टगंध घेतलेला आहे. जर तुम्हाला अष्टगंध घ्यायचा नसेल म्हणजे त्याच्याऐवजी जर तुम्हाला हळदी कुंकू किंवा इबीत जरी वापरायचं असेल तरी चालतं. आता इथं बघा मी थोडासा कापूस घेतलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं, त्या वातीला अशी चार बाजूनी थोडे थोडे असे कोपरे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे फुलवात एकदम छान बनते. आणि बघा ते चारही कोपरे आपल्याला नंतर असे जुळवून घ्यायचे आहेत आणि दोन बोटाने असा पिळून घ्यायची आहे, म्हणजे त्याला अशी वात लावण्यासाठी वरती सेंडा काढायचा आहे आणि नंतर त्याला आपल्याला गंध लावायचा आहे. कारण कसं आपण आज ज्या या तुपातल्या म्हणजे फुलवाती बनवत आहोत तर या आपण देवासाठी बनवत आहोत, पूजेसाठी, आरत्यांसाठी, याच्यासाठी. आपल्याला जर कुठं बाहेर देवाला असं म्हणजे मंदिरात वगैरे जर जायचं असेल तर पटकन या वाती जर बनवून ठेवलेल्या असतील तर पटकन आपण एखाद्या छोट्याशा कापराच्या डब्बीत वगैरे घेऊ शकतो किंवा तो डब्बा घेऊन जाऊ शकतो आणि पटकन फक्त आपल्याला काडीपेटीने ती वात लावायची असते आणि कुठं तूप वगैरे असं वेगवेगळं घ्यायची गरज नाही पडत. आणि इथं बघा मी ही पण दुसऱ्या थोडीशी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ही फुलवात बनवून दाखवली आहे. आणि जर तुम्हाला ही वात लावण्यासाठी जर दांडी ही वरची शेंडी जर थोडीशी कमी वाटली तर काय करायचं, दुधाचं बोट घ्यायचं आणि थोडासा कापूस घेऊन त्याचा जो शेंडा आहे वात लावण्यासाठी तर तो आपल्याला थोडासा वाढवता येतो. तर आता इथं बघा मी भरपूर अशा फुलवाती तशाच बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता इथं आपल्याला बघा तूप घेतलेलं आहे, तर एक एका वाटीत तूप घेतलेलं आहे आणि एका वाटीत डालडा घेतलेला आहे, तर हे प्रमाण योग्य आहे. तर शंभर ग्रॅम तूप आहे आणि त्याच्यामध्ये मी डालडा टाकणार आहे पन्नास ग्रॅम. जर तुमच्याकडे वनस्पती तूप असेल तरीही चालतं आणि जर तुम्हाला आता हे तूप माझ्याकडचं घरचंच आहे, जर तुमच्याकडं गाईचं तूप असेल तर तेही चालतं. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करून एक छोटंसं पातेलं घ्यायचं आहे किंवा पात्र घ्या, त्याच्यामध्ये बघा मी पन्नास ग्रॅम डालडा टाकलेला आहे, तर तो डालडा आपल्याला वितळून घ्यायचा आहे आणि त्या डालड्यामध्ये शंभर ग्रॅम तूप घालायचं आहे. आता तूप आणि डालडा हे आपल्याला वितळून घ्यायचं आहे आणि ते पटकन एक मिनिटात तूप असं पटकन वितळलं जातं. आणि इथं आपल्याला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, तर हा कापूर आहे भीमसेन कापूर आहे, तर तो आपल्याला काय करायचा असं हाताने थोडासा बारीक करायचा आहे आणि तो बारीक त्याचा असा त्याचं थोडंसं बारीक भुगा करून त्याच्या म्हणजे असं चोळायचं हातावर, तर पटकन असं त्यात विरघळला जातो तो कापूर.
याच्यामध्ये आपल्याला भीमसेन कापूर कशामुळे टाकायचा आहे आता तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की का टाकायचा, तर आपण जेव्हा देवाच्या समोर किंवा कुठं आरतीला कुठंही आपण जर ही वात लावली तर त्याचा असा खूपच छान सुगंध सुटतो, तर त्यासाठी आपल्याला कापूर घालायचा आहे. आणि आणखी एक सिक्रेट म्हणजे त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अत्तर तेल. तर अत्तर तेलाचे आपल्याला दोन ते तीनच थेंब टाकायचे आहेत, जास्त नाही. आणि बघा हे तूप पटकन असं पूर्ण वितळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कापूर घातलेला तो पण पूर्ण विरघळलेला आहे. आता ह्या वाती तुम्हाला जर तुमच्याकडे लहान मुलांच्या अशा दवाखान्यातल्या औषधाच्या त्याच्या जर बॉटल असतील, त्याच्यात जर झाकणं असतील तर त्या झाकणामध्ये पण तुम्हाला या वाती फुलवाती बनवायला येतात. तर आता माझ्याकडं कसं लहान कोणी नाही आमच्याकडं, मग आता त्याच्यामुळे ते काय बाटलीचे झाकणं वगैरे नाही येत माझ्याकडं. तर मी इथं काय केलेलं आहे, हा फ्रीजमधला ट्रे घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक एक वात ठेवायची आणि त्याच्यामध्ये आता आपण ह्या ट्रेमध्ये आपण थोड्या वाती ह्या मोठ्याल्याच बनवणार आहोत, कारण कसं आपल्याला जर कुठं आरतीला जायचं असेल, आता दीपावली जवळ आलेली आहे, गणपती जवळ आलेले आहेत, लक्ष्म्या जवळ आलेले आहेत, आता श्रावण मास चालू आहे, तर आता सगळीकडेच असं म्हणजे जावं यावं लागतं मंदिरात, हे पूजापाठ हे असतात. तर त्याच्यासाठी मी या ट्रेमध्ये थोड्याशा जास्त वेळ चालणाऱ्या अशा तुपातल्या फुलवाती बनवत आहे, कारण कसं याच्यामध्ये तूप मी दोन दोन तीन तीन चमचे घालत आहे, म्हणजे कसं ही जवळपास अर्धा पाऊण तास ही वात विजत नाही, चालते. तर काय करायचं, या पात्रामध्ये एक एक वात ठेवायची आणि नंतर काय करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवढं तूप घालायचं आहे, आपण हे गरम करून जे घेतलेलं आहे तर ते तूप याच्यामध्ये घालायचं. तर बघा इथं या ट्रेमध्ये मी वाती ठेवल्या आणि जवळपास तीन तीन चमचे तूप घातलेलं आहे. तर आता हा ट्रे आपल्याला काय करायचं, फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तरी चालतं आणि जर फ्रीजरमध्ये जर ठेवायचं असेल तरी सुद्धा चालतं. आता इथं परत मी काय केलेलं आहे, जो फ्रीजरमध्ये हा ट्रे असतो छोटा, तर तो मी एक घेतलेला आहे. आता माझ्याकडे छोटाले काही नाही, मला आता छोटाले पण आणखी काही वाती करायच्या आहेत. तर हा ट्रे कसं असा म्हणजे खाली त्याच्यात तळेला असं म्हणजे तळाला साप भाग नाहीये, थोडंसं काढताना असं चमच्याने थोडंसं हे होईल, पण पटकन अशा निघल्या जातात, अगदी एक दोन मिनिटात वाती निघल्या जातात. तर मी या ट्रेमध्ये पण ठेवणार आहे. आणि आता काय केलं, मी एका वाटीमध्ये जेवढ्या फुलवाती बनवल्या आहेत तर तेवढ्या घेतल्या, त्याच्यावर थोडं थोडं तूप असं पसरून घेतलं, वातीवाल्या करून घेतल्या. आणि नंतर मग त्या ट्रेमध्ये काय केलं, मी एक एक वात ठेवली आणि त्याच्यावरून परत एक एक चमचा हे केलं, कारण कसं या वाती आपण आता तुळशीजवळ पटकन वात घेतली की तुळशीजवळ लाव तुळशीजवळ लावतो, परत कुठं मंदिरात जायचं असलं की पटकन चार पाच वाती घेऊन आपल्याला जाता येतं आणि पटकन फक्त काडीपेटीने लावायची. तर अगदी खूप सोपं का सोपं काम होतं हे. जर तुम्ही या पद्धतीने वाती बनवून ठेवल्या तर तर पाहू शकतात बघा फ्रीजमध्ये मी जवळपास पंधरा ते वीस मिनिट ठेवल्या आणि नंतर मग काय केलं मी पटकन ह्या काढून घेतल्या. तर काढताना थोडंसं चमच्याने हे करायचं, साईडने थोडंसं मोकळ्या करून घ्यायच्या आणि पटकन निघल्या जातात. तर बघा ह्या छोट्या ट्रेमधल्या इतक्या सुंदर अशा आकर्षक इथं वाती बनवलेल्या आहेत आणि मोठ्या ट्रेमधल्या पण वाती बघा खूपच सुंदर झालेल्या आहेत. आणि आता बघा याच वाती आपण तुळशीजवळ लावू शकतो, देवघरात पण आपण दिव्यामध्ये काय करायचं फुलवात लावायची, नाहीतर जर आपण अशी वात लावली तर कसं ते तूप आळलं की पटकन वात विझल्या जाते. तर त्यामुळे मी आजचा व्हिडिओ हा खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, एक लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला भरपूर असं म्हणजे खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि जर तुम्ही चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल, जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे कीर्तीज रेसिपी. तर आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना तुमच्या ग्रुपवर शेअर करा. हा खा खरंच खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे, खूपच उपयोगी आहे. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.